नमस्कार मंडळी रिश्वीज लॉग या आपल्या चॅनलवरती आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे शरीर कमकुवत असेल तरीसुद्धा जगणं थांबत नाही पण मन थकलं की माणूस हरतो तंदुरुस्त राहण्यासाठी शरीरापेक्षा मन मजबूत असणं महत्त्वाचं असतं कारण खऱ्या आरोग्याची सुरुवात होते ती म्हणजे मानसिक शांततेतून आपल्याला कधी कधी असं वाटतं की शरीराचं वजन नियंत्रित ठेवणं म्हणजे आरोग्य पण खरं आरोग्य हे वजन नियंत्रित ठेवण्यात नव्हे तर सकाळच्या उत्साहात जेवणानंतरच्या जागरूकतेत आणि रात्री झोपताना मनातल्या समाधानामध्ये असतं आज आपण लाखोंमध्ये पैसा कमवतो पण मनाचं आणि शरीराचं हेल्थ बॅलन्स शून्यावर येऊन थांबलं आहे त्याचं काय ना वेळ ना ऊर्जा आणि मग आपण एक वाक्य सर्रास उच्चार उच्चारताने बघतो माझ्याकडे वेळच नाही आहे पण लक्षात ठेवा एक दिवस तुमचं शरीरही तेच उत्तर देईल माझ्याकडे ताकद नाही आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेणार आहोत की तंदुरुस्त जीवनाची रहस्य काय आहेत ज्यासाठी ना जिम लागते ना महागडं डाएट लागतं फक्त दृष्टिकोन बदलण्याचा एक निर्णय तुमच्याकडे असला पाहिजे ही दहा सूत्रं तुमचं शरीर हलकं करतील मन शांत ठेवतील आणि आयुष्याला नवी धार ताकद आणि ताजेपणा देतील चला तर मग सुरुवात करूया आरोग्य आणि आनंद यांच्या यशस्वी संगमाचा प्रवास सुरू करूया नंबर एक आहे सकाळी लवकर उठणं असं म्हणतात की सकाळी लवकर उठणाऱ्यांवर नशीब मेहरवान होतं गवतावर दिसणारे दवबिंदूंचे थेंब पक्ष्यांचे मंजूळ आवाज पहाटेची शांत आणि थंड हवा हे क्षण प्रत्येक माणसाच्या वाट्याला येत नाही कारण त्यावेळी जग झोपलेलं असतं सकाळची साडेपाच ते सहा वाजेपर्यंतची वेळ किंवा या वेळेमध्ये उठणं ही सुरुवातीला एक लढाई असू शकते पण हीच लढाई तुम्हाला आयुष्यातल्या मोठ्या युद्धामध्ये जिंकायला शिकवते सकाळी उठल्यावरती एक ग्लास पाणी घ्या थोडं स्ट्रेचिंग करा थोडंसं काहीतरी लिहा ही छोटी कृती नाही तर ती स्वतःला दिलेली इज्जत आहे ती वेळ कोणासाठी नसते ती फक्त तुमच्यासाठी असते सकाळचा पहिला तास हा तुमचे विचार स्पष्ट करतो भावना शांत करतो आणि त्या दिवसावरच तुमचं नियंत्रण प्रस्थापित करतो डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम सकाळी लवकर उठून ध्यान करत असत रतन टाटा स्वतःच्या विचारांसाठी पहाटेची शांत वेळ राखून ठेवत असत त्याचबरोबर ही माणसं मोठी आहेत कारण ते सकाळी लवकर उठून स्वतःकडे पाहायला शिकले एकदा का तुम्ही स्वतःकडे लक्ष द्यायला लागले की मग जग तुमच्याकडे दुर्लक्ष करू शकणार नाही दुसरी गोष्ट म्हणजे पाणी हे औषध आहे वेळेवर आणि योग्य प्रमाणामध्ये पाणी घ्या आपलं शरीर हे पाण्यानं बनलेलं आहे पण ते विसरल्याने आयुष्य कोरडं पडतं प्रत्येक दोन तासांनी एक ग्लास पाणी प्यायला हवं झोपेतून उठल्यावर जेवणापूर्वी झोपायच्या आधी हे पाणी आपलं शरीर डिटॉक्स करतं त्वचा उजळवतं आणि थकवा सुद्धा दूर करतं जेव्हा तुम्ही पाणी प्यायला विसरता तेव्हा तुमचं शरीर रुसून बसतं पण तुम्हाला कळत नाही पाणी ही जगातील एकमेव गोष्ट आहे जी शरीर मन आणि आत्मा तिघांनाही शांत करते आपल्याला वाटतं थकवा आलाय चिडचिड होते जड झाले पण वास्तवात तुमच्या शरीराला फक्त एक ग्लास पाण्याची गरज असते दिवसाची सुरुवात कशी कर करायची सकाळी उठल्यावरती एक ग्लास गरम पाणी प्या त्यामध्ये लिंबाचा रस घाला हवं असेल तर थोडी मधही घालू शकता हे पाणी शरीरातले टॉक्सिन बाहेर घाण बाहेर काढून टाकतं यामुळे शरीर आतूनच स्वच्छ धुतलं गेल्यासारखं वाटतं जपानमध्ये लोक सकाळी काही न खाता पाणी पिऊन दिवसाची सुरुवात करतात त्यांना असं वाटतं जेवणाआधी शरीराची साफसफाई झाली पाहिजे आणि म्हणूनच जपानी लोक वयाच्या ऐंशी ते नव्वदव्या वर्षीही उत्साही असतात पाणी म्हणजे औषधही आहे आणि संस्कारही तुम्ही जसं घ्याल तसंच शरीर तुमच्यासाठी वागेल तिसरी गोष्ट मेडिटेशन बाहेरची शांतता नाही आतून ऊर्जा मिळवण्यासाठी तुमचं मन शांत असेल तर बाहेरील जगामध्ये कितीही गोंधळ चालला तरीसुद्धा तुम्हाला फारसा फरक पडणार नाही आजचं जग प्रचंड वेगानं पुढे चाललं आहे मोबाईल ईमेल सोशल मीडिया काम धंदा व्यवसाय कुटुंब सगळीकडे लगबग सुरू आहे आणि या सगळ्या गोंधळामध्ये आपल्या आतील शांतताच हरवत चालली आहे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा शांतता बाहेरील जगामध्ये शोधून सापडणार नाही आहे ती तुम्हाला तुमच्या अंतकरणामध्ये स्वतः निर्माण करावी लागणार आहे आपल्या आतमध्ये शांतता निर्माण करण्यासाठी रोज फक्त दहा मिनिटं डोळे बंद करा श्वासावर लक्ष केंद्रित करा श्वास आत घेताना आणि बाहेर सोडताना मनामध्ये अनेक विचार येतील त्यांना थांबवू नका पण त्यांच्या मागे धावूसुद्धा नका फक्त अनुभवा जसे आबाळातून ढग तरंगत जातात तसं विचारांनाही जाऊ द्या ध्यान ही, ही तुमच्या मनाची व्यायामशाळा आहे जसा शरीरासाठी व्यायाम गरजेचा आहे तसेच मनासाठी ध्यान आवश्यक आहे मानसिक थकवा चिडचिड एकाकीपणा निर्णय घेण्यासाठी गोंधळलेली अवस्था हे सगळं एकाच गोष्टीने शांत होऊ शकतं ते म्हणजे मेडिटेशन जपानमधले व्यापारी अमेरिकेतील मोठे सीईओ खेळाडू योगी सैनिक या सगळ्यांना माहीत आहे की मनावर नियंत्रण मिळवलं की आयुष्य आपोआप साधं सोपं आणि सरळ होतं जगाला जिंकण्याआधी स्वतःच्या मनाला जिंका कारण बाहेरची लढाई कितीही मोठी असू दे आतली शांतता तुमचं सर्वात मोठं हत्यार आहे चौथी गोष्ट आहे एका एकावेळी एकच काम मना मनालाही आराम मल्टीटास्किंग म्हणजे शौर्य नवे तो आपल्या मानसिक शांततेवर हळूवार आक्रमक करणारा एक व्हायरस आहे आज आपल्या हातामध्ये स्मार्टफोन समोर लॅपटॉप कानामध्ये हेडफोन आणि मन मात्र उधळलेलं सतत नवनवीन कामांचं ओझं आणि तरीही आपण म्हणतो मी मल्टीटास्क करू शकतो पण खरंच का मन हे नदीसारखं असतं एका दिशेने वाहिलं तर शक्तिशाली आणि प्रवाही बनतं पण जर सगळीकडे पसरलं तर केवळ दलदन तयार करतं एकावेळी एकाच कामात स्वतःला शंभर टक्के झोपून द्यायला शिका असं केल्यानं हे फक्त काम राहत नाही एक ध्यान बनतं यामुळे कामाचा थकवा येत नाही उलट आनंद मिळतो प्रोडक्टिव्हिटी वाढवायची असेल तर मनाला प्रेझेन्स द्या प्रेशर नाही कारण मनाच्या गोंधळामध्ये आयुष्य हरवतं आणि एकाग्रतेने जीवन घडतं साखर कमी करा आणि शांतता वाढवा साखर जिभेवर गोड असते पण मनामध्ये गोंधळ निर्माण करते तुमचं लक्ष विचलित होते का मन चिडचिड झालंय का कामामध्ये मन लागत नाही आहे का कधी विचार केलाय का की यामागे साखर कारणीभूत असते आणि असू शकते साखर फक्त शरीराचं वजन वाढवत नाही ती विचारांची स्थिरता भावनांची समजूत आणि मानसिक शांततेचं नातंसुद्धा हळूहळू हिरावून घेत असते जास्त छा साखरेमुळे ब्लड शुगरवर खाली होत असते मन अशांत राहतं डोळ्यांमध्ये चमक राहत नाही मनामध्ये ऊर्जेचा भास तयार होतो पण वास्तवात मन हळूहळू थकून जातं तुमच्या थकव्याचं एकाग्रता हरवण्याचं चिडचिडेपणाचं खरं कारण कदाचित तुमच्या चहामधील एक चमचा साखर असू शकते साखर कमी केली की काय होतं तुमचं डोकं हलकं वाटायला लागतं मन शांततेकडे वळतं गाठ झोप लागते एकाग्रता वाढते आणि शरीरातील नैसर्गिक ऊर्जा प्रामाणिकपणे आपलं काम करू लागते यासाठी उपाय काय साखरेऐवजी तुम्ही गूळ मध खजूर साजूक तूप हे नैसर्गिक पर्याय निवडा यामुळे फक्त चव बदलत नाही तर जीवनाची दिशा सुद्धा बदलते मनाचा शरीराशी एक सुसंवाद निर्माण होतो एक शिस्त एक भावनिक अनुबंध आणि एक सच्ची मैत्री सुद्धा लक्षात ठेवा मन शांत आणि स्थिर ठेवायचं असेल तर जिभेला थोडं कमी गोड द्यावं लागेल आणि हे पटलं की मग तुम्हाला कोणत्याही डाएट प्लॅनची गरज भासणार नाही कारण तुम्ही तुमच्या शरीराचं ऐकू लागता आणि त्याचं आदरपूर्वक पालन सुद्धा करता सहावी गोष्ट आहे पायसा पैसा वाचवा कारण मानसिक शांती म्हणजे खर्चावरती नियंत्रण कमाईपेक्षा खर्चावरती नियंत्रण हे शहाणपणाचं लक्षण आहे आजचे जग फक्त खर्च करायला शिकवते ब्रँडेड कपडे महागडी मेंबरशिप्स आणि सेल्फ केअरच्या नावाखाली उधळपट्टी आपण हे सगळं घेतो कारण आपल्या मनाला तात्पुरतं मानसिक समाधान मिळतं पण खरी शांतता वायफळ खर्च टाळण्यात असते कारण तेच आपला तणाव कमी करू शकतं जिथे खर्च जास्त तिथे मन सतत गोंधळलेलं असतं कारण खूप मेहनतीने कमावलेला पैसा कुठे खर्च होतो हे कळत सुद्धा नाही पैसा वाचवणं म्हणजे केवळ कंजूसपणा करणं नाहीये तर तुमच्या मानसिक शांततेचं देखील रक्षण करणं आहे हे एका उदाहरणामधून आपण समजून घेऊया एक संजय नावाचा एक मुलगा बाहेर कॉफी प्यायला आवडत होती तो रोज एकशे पन्नास रुपये एका कॉफीसाठी खर्च करायचा तो दर महिन्याला चार हजार पाचशे रुपये कॉफीवरती खर्च करायचा एक वर्षामध्ये विचार केला चोपन तर चोपन्न हजार रुपये तो केवळ कॉफीसाठी खर्च करायचा जर हाच पैसा त्याने एस आय मध्ये गुंतवला असता तर दहा वर्षात त्याची आर्थिक बाजू मजबूत व्हायला मदत झाली असती म्हणजे काय तर भविष्यातली चिंता आर्थिक अडचण आणि फालतू तणावापासून दूर राहता आलं असतं ज्यांनी विचार न करता पैसा खर्च केला ते आज संघर्षमय जीवन जगत आहेत पण ज्यांनी पैसा वाचवला ते शांतपणे आणि आनंददायी जीवन जगत आहे सातवी गोष्ट आहे सकाळी फोन नाही स्वतःच्या आयुष्याची सुरुवात स्वतःपासून करायची आज जगातील बहुतेक लोक सकाळी उठताक्षणी फोन उघडतात आणि न्यूज नोटिफिकेशन इंस्टा रील्स व्हॉट्सअप मेसेजेस ब्रेकिंग न्यूज इत्यादी चेक करतात यामुळे दिवस सुरू व्हायच्या आधीच मन भरून जातं पण स्वतःसाठी काहीच उरत नाही सकाळी फोन हातात घेतल्याबरोबर तुम्ही स्वतःच्या चा आयुष्याची चावी दुसऱ्याच्या हातामध्ये देता सकाळची वेळ ही फक्त आणि फक्त तुमची आहे तुमचं मन तुमचा विचार तुमचा दिवस हे सगळं तुमच्यापासून सुरू व्हायला हवं इतरांपासून किंवा मोबाईलपासून नाही आठवी गोष्ट तुमच्या ज्ञानामध्ये गुंतवणूक करा पैसा चोरीला जाऊ शकतो पण ज्ञान कायमचं राहतं आज आपण शरीरासाठी खूप काही करतो जिम प्रोटीन डाएट पण मेंदूसाठी काय करतो मेंदूला रोज काहीतरी नवीन दिलं पाहिजे नाहीतर तो सुस्तावतो शरीर जर थकलं तर तुम्ही विश्रांती घेऊ शकता पण मेंदू थकल्यावर आयुष्याचा अभ्यासपूर्ण व्हिडिओ बघा किंवा एखादं चांगलं पुस्तक वाचा हे म्हणजे मेंदूसाठी डाळभात आहे सहज पचणारं साधं सोपं पण गरजेचं जितकं शिकाल तितकं कमवाल आणि जितकं समजून घ्याल तितकं शांत राहाल हे का वाढ का करावं ज्ञान वाढलं की आत्मविश्वास वाढतो संवाद सुधारतो योग्य निर्णय घेतले जातात आणि आयुष्याची दिशासुद्धा स्पष्ट होते ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत सर्व महापुरुषांनी एकच गोष्ट शिकवली आहे ज्ञान हेच आयुष्य बदलण्याचं खरं शस्त्र आहे आधुनिक शारीरिक ताकद नाही तर मानसिक शहा पण जिंकणार आहे म्हणून शरीर चालवा पण मेंदू वाढवा कारण भविष्य घडतं जाणिवा बदलल्यावर नवी गोष्ट आरशात बघा फक्त शरीरासाठी नव्हे तर डोळ्यांतील ऊर्जेसाठी तुम्ही तंदुरुस्त आहात किंवा नाही हे तुमचं शरीर नाही तर डोळे सांगतात आपण आरशात रोज बघतो की त्वचा कपडे फॉर्म पण स्वतःच्या डोळ्यांमध्ये किती पाहतो कधी बघितला आहे का आपल्या नजरेत आशा की, आह, आशा आहे की की आहे आहे थकवा चेहऱ्यावर हसू आहे पण आत शांतता आहे का इतरांना दाखवायला फिट आहात पण स्वतःशी प्रामाणिक आहात का हे सर्व काही जाणून घ्यायचं असेल तर रोज फक्त एक मिनिट थांबा आरशात बघा आणि स्वतःला विचारा मी समाधानी आहे का माझ्या चेहऱ्यावरील हसू खरं आहे की खोटं काहीच कारण नसताना थकल्यासारखं वाटतंय का जर याचं उत्तर हो असेल तर मग जीवनशैली बदला आहार सुधारा झोप पूर्ण घ्या सोशल मीडियाचा वापर कमी करा आणि सगळ्यात महत्वाचं स्वतःला वेळ द्यायला शिका काही माणसं खूप सुंदर दिसतात पण डोळ्यांमध्ये उत्साह हो शून्य असतो तर काही जण अगदी साधे पण त्यांच्या नजरेत जग जिंकण्याची आग असते तुमच्या नजरेत जर जिवंतपणा असेल तर त्याला फिटनेस म्हणतात बाकी सगळं केवळ फिल, केवळ फिल्टर आहे गुणवत्तापूर्ण झोप घ्या हीच नैसर्गिक थेरपी आहे विनामूल्य पण अमूल्य काम करणं महत्वाचं आहे पण गुणवत्तापूर्ण झोप ही त्या कामासाठी बॅटरी चार्ज करण्यासारखं आहे बॅटरी एकदा व्यवस्थित चार्ज झाली की चांगली ऊर्जा देते त्याचप्रमाणे झोप व्यवस्थित झाली की कामासाठी नवीन ऊर्जा मिळते आपण दिवसभर कितीही चांगलं काम केलं तरी शेवटी शरीर मन आणि मेंदूला शांत झोपेची गरज लागतेस आज झोप ही कमकुवत लोकांची सवय समजली जाते पण खरं तर झोप म्हणजे निसर्गाची देणगी आहे एक अशी थेरपी जी विनामूल्य आहे पण अमूल्य आहे मेंदू झोपेमध्ये रिपेअर होतो विचार शांत होतात भावना स्थिर होतात आणि तुम्ही दुसऱ्या दिवशी नव्याने उठता एक नवीन माणूस बनून एक सवय ठेवा रोज झोपण्याची वेळ ठरवा मोबाईल दूर ठेवा स्क्रीन सुद्धा बंद करा आणि आपल्या मनाला शा सांगायला शिका आता विश्रांतीची वेळ आहे कारण झोप पूर्ण झाली की चिडचिड कमी होते मेंदू स्पष्टपणे निर्णय घेऊ लागतो शरीरामध्ये नवीन ऊर्जा निर्माण होते आणि आत्मा शांत होतो जपानी संस्कृतीमध्ये झोपलेल्या माणसाला इनेम्युरी म्हणतात म्हणजेच कार्यक्षमतेची पूर्वतयारी तिथे झोप ही कमजोरी नव्हे तर पुढील कामाची पूर्वतयारी मानली जाते तुम्ही झोपेची कदर केली तर झोप तुमचं आयुष्य सुंदर बनवेल दिवस कितीही धावपळीचा असला तरी झोप हीच तुमच्या मनाला आणि शरीराला विश्रांती देणारी एकमेव गोष्ट आहे जर तुम्हाला वाटत असेल की आरोग्य फक्त डाएट किंवा एक्सरसाइजवर अवलंबून आहे तर तुम्ही चुकीचा विचार करत आहात या व्हिडिओमध्ये मांडलेली दहा सूत्र सांगतात तंदुरुस्ती म्हणजे पूर्ण जीवनशैली आयुष्य बदलणारी रहस्य ही नेहमी साधी असतात पण त्यांची ताकद अमर्याद असते आपण पाहिलेली ही दहा रहस्य कुठल्याही पुस्तकामध्ये तुम्हाला मिळणार नाही हे आपल्या दैनंदिन जगण्यामध्ये लपलेले आहे प्रश्न इतकाच आहे आपण त्यांना ओळखतो का आणि त्याप्रमाणे आपण जीवन जगतो का आजपासून आपण सर्वच ठरवूया प्रत्येक दिवस थोडा स्वच्छ थोडा शिस्तबद्ध आणि नेहमीपेक्षा स्वतःकडे थोडा जास्त लक्ष देणारा बनवूया शरीराला योग्य अन्न मनाला योग्य विचार आणि आत्म्याला योग्य शांतता द्यायची म्हणजे या सर्व गोष्टी सहज सोप्या होतात माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद